पुलिस की वर्दी के सितारे अब भी मुझे लुभाते हैं, क्योंकि पुलिस वाले समाज को रहने लायक बनाते हैं. पण हे वाक्य तेव्हा बिघडतं जेव्हा एक पोलीसच कोणासाठी तरी डोक्याचं टेन्शन ठरत असतो. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha tv. सातत्याने गुन्हेगारी कारवायांसाठी चर्चेत असलेले बीड आता पोलिसांच्याच कृतीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. मुंबईतील सराफा व्यापाऱ्यास बीडच्या शिवाजीनगर ठाण्यातील काही पोलिसांनी चार लाखांना लुटल्याची घटना घडली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी गजानन क्षीरसागर यांच्यासह इतर पोलिसांनी व्यापाऱ्यास धमकी देऊन त्याच्याकडून पैसे काढले. या संबंधीची तक्रार आता पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन क्षीरसागर यांच्यावर मुंबईतील एका सराफा व्यापाऱ्याला लॉजवर डांबून धमकावून चार लाख रुपये घेतल्याचा गंभीर आरोप झालाय. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार होताच त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांना चौकशीचे निर्देश दिले आहेत. सध्या सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे गोळा केले जात असल्याने क्षीरसागर यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मुंबईतील भाईंदर येथील रहिवासी मयंक शांतलाल जैन हे व्यवसायानिमित्त बीडमध्ये नियमित येतात. चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेबारा वाजता ते विशाल लॉज रूम नंबर पाचशे चौदा येथे असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर हे पथकासह त्यांच्या रूममध्ये गेले. पोलीस पथकाने रूमची झडती घेऊन सोन्याचे दागिने व मोबाईल जप्त केले. गुन्हा दाखल करून वेगवेगळ्या प्रकरणात अडकवू अशी धमकी सुद्धा दिली. या धमकीला घाबरून जैन यांनी सात लाख रुपयांमध्ये तडजोड निश्चित केली. यापैकी पहाटे दोन वाजून तेवीस मिनिटांनी रोख चार लाख रुपये दिले गेले. पैसे मिळाल्यानंतरही जैन यांना रात्रभर पोलीस ठाण्याजवळीलच शुभम लॉजमध्ये ताब्यात ठेवण्यात आले होते. या सर्व प्रकाराची तक्रार जैन यांनी बुधवारी अधीक्षकांकडे केली होती. यावेळी सराफा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या गंभीर प्रकरणाची धार आता मुंबईपर्यंत पोहोचली आहे. मुंबईतील सराफा संघटनेने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच भेट घेऊन या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली आहे. त्यांच्याकडून गृह विभागाला यावर निर्देश दिल्याची माहिती येत आहे. बीडमधील काही जण हे प्रकरण मॅनेज करण्यासाठी धावपळ करत आहेत, पण लेखी तक्रार झाल्याने चौकशीला गती मिळाली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र हे गुरुवारी सायंकाळीच बीडमध्ये दाखल झाले असून आज होणाऱ्या क्राईम मीटिंगमध्ये हे प्रकरण समोर येण्याची शक्यता असल्याने धाबे दणाणले आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या नेतृत्वाखाली चौकशी पथक जैन यांना ज्या ज्या लॉजमध्ये नेले होते तेथील तसेच रस्त्यांवरील सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. त्यानंतर क्षीरसागरांसह इतरांचे जबाब घेतले जाणार आहेत.
विशेष म्हणजे कारवाईसाठी गेलेल्या पथकात एक खाजगी व्यक्तीही सोबत होता अशी माहिती मिळतेय. क्षीरसागर यांनी रात्रीच्या वेळी या व्यक्तीला सोबत का नेले आणि या मागचे नेमके कारण काय यावरही आता सवाल उपस्थित झालाय. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.